Belgaum जिल्ह्यात ग्राहकांच्या तक्रारी तत्काळ सोडवण्यासाठी कर्नाटक राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या कायमस्वरूपी संचार न्यायालयाचे उद्घाटन करण्यात आले. त्या अनुषंगाने जिल्ह्यातील ग्राहकांना न्याय मिळावा यासाठी ग्राहक प्रतिनिधी म्हणून श्री रविशंकर, सदस्य सुनीता बागेवाडी, मल्लिकार्जुन कामतगी यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्यामुळे त्यांचा कर्नाटक दलित संघर्ष आंबेडकर वाद यांच्या वतीने सत्कार करून स्वागत करण्यात आले. यावेळी समितीचे राज्य अध्यक्ष सिद्धप्पा कांबळे उपस्थित होते. सेवेतील त्रुटी, अनधिकृत दरवाढ, उत्पादनांची निकृष्टता तसेच ग्राहकांची फसवणूक यासारख्या तक्रारी त्वरित सोडवण्यासाठी बेळगाव जिल्ह्यात कर्नाटक राज्य ग्राहक तक्रार निवारण आयोगाच्या कायमस्वरूपी संचार न्यायालयाची स्थापना करण्यात आली आहे. यामुळे या भागातील ग्राहकांना मोठा दिलासा मिळणार आहे. त्यामुळे याचा लाभ होणार असल्याचे राज्य अध्यक्ष सिद्धप्पा कांबळे यांनी सांगितले.
ಶೀಘ್ರದಲ್ಲೇ ಈಗ ಎಲ್ಲ ಇಲ್ಲೇ ಅಪೀಲ್ ಹೋಗುವಂಥ ಅವಕಾಶಗಳಿದೆ.
ಹಾಂ ಸರ್.
ಇನ್ನು ಮುಂದೆ ನೀವು ಏನೇ ಇದ್ರೂ ಬೆಳಗಾವಿಲೇ ಇತ್ಯರ್ಥಪಡಿಸುವಂಥ ಸದಾವಕಾಶಗಳಿರೋದ್ರಿಂದ ನಿಮ್ಮ ಸದುಪಯೋಗ ಪಡಿಸ್ಕೊಂಡು.
ಹಾಂ ಸರ್. ಹಾಂ sir. Thank you sir.
यावेळी वकील चन्नप्पा बागेवाडी, भाऊ गडकरी, जानबा कांबळे, महंतेश तळवार, दीपक दबडे, तुकाराम कांबळे, संतोष तळवार आदी उपस्थित होते.